नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे HomemadehappinessByAparna. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल आणि एकदम आनंदित असाल. तर आजचा माझा व्हिडिओ आहे किंवा माझा एजेंडा आहे फ्रिज क्लीनिंग अँड ऑर्गनायझेशन. आपल्या सगळ्यांनाच फ्रीज हे असं इम्पॉर्टंट गॅजेट आहे की जे नसेल तर ना एक दिवससुद्धा चालत नाही, पण त्याची काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं आणि आवश्यक आहे. तर चला बघूया मी माझं फ्रीज कसं क्लीन आणि ऑर्गनाईज केलेलं आहे. तर बघा, शनिवारचा दिवस होता तो आणि मोस्टली माझं काय असतं ना, ज्या दिवशी फ्रीजमध्ये सामान कमी असतं किंवा भाज्या वगैरे पूर्ण संपलेल्या असतात त्याच दिवशी मी फ्रीज क्लीन करायला घेते. म्हणजे ना फ्रीज रिकामं करण्याचं थोडंसं काम माझं वाचतं त्यामुळे. आणि शनिवार असल्यामुळे मुलांची हाफ डे शाळा होती आणि ते लवकर घरी आलेले होते. आणि उत्कर्ष आपण मगाशी पाहिलं तो चहा बनवत होता माझ्यासाठी. संध्याकाळी 6ची वेळ होती तर भरपूर पाऊस पडत होता बाहेर, तर तो म्हणाला आई मी चहा बनवतो तुझ्यासाठी. तर त्यांनी माझ्यासाठी चहा बनवून दिलेला आहे. आणि मी छोटी छोटी अशी कामे ना मुलांना देत असते, त्यामुळे त्यांचं स्किल डेव्हलप होतं, ते खूप महत्त्वाचं असतं. तर एकदम मस्त चहा करून त्यांनी मला दिला. आलं वगैरे घेतलं माझ्याकडून मागून, फ्रीजमध्येच होतं ते ग्रेट केलेलं. आणि मी चहा पिल्यानंतर मी कामाला सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यात अगोदर मी केलं म्हणजे सगळं फ्रीज रिकामं केलेलं आहे आणि मेन स्विच जो असतो आपला बोर्डचा तो मी फ्रीजचा बंद केलेला आहे. ते एकदम महत्त्वाची स्टेप आहे. पहिल्यांदा आपल्याला सगळं फ्रीजचं स्विच ऑफ करायचं आहे आणि मग नंतरच आपलं सगळं काम आपल्याला करायचं आहे. आणि मुलं घरी असल्यामुळे सॉरी आपल्याला थोडंसं <laughs> म्हणजे समजून घ्यावं लागेल, कारण की मुलांची सारखी जा ये होत होती. आणि फ्रीज क्लीन करायला 2 ते 2.5 तास मला लागलेले आहेत. म्हणजे जवळपास मी 6ला चालू केलेलं होतं तर पूर्ण 8:30 मला वाजलेले आहेत. आणि तेवढ्या वेळात मुलं घरी असल्यामुळे ना बरेचदा त्यांची जा ये झालेली असते, तर त्यामुळे सॉरी. तर पूर्ण फ्रीज रिकामं केल्यानंतर ना मी सगळे त्याचे पार्ट्स वगैरे काढून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये थोडंसं विम बार लिक्विड मी घालून तो पाण्याचा स्प्रे मी फ्रीजवरती केलेला आहे. सगळं सामान वगैरे काढणं झाल्यानंतर थोडंसं मी फ्रीज पुढे घेतला होता, म्हणजे मागचंही मला नंतर क्लीन करायला येईल.
आणि फ्रीजमध्ये सगळं पाण्याचा स्प्रे केल्यानंतर ना मी फ्रीजमधला प्रत्येक पोर्शन मी एक ना एक ट्रे आणि एक ना एक प्लेट वगैरे मी सगळं धुवून घेतलेलं आहे, आपण इथे बघू शकता. तर मला फ्रीज क्लीन करायला 2 दिवस लागले. म्हणजे शनिवारी ना मी पूर्ण फ्रीज क्लीन केला आणि नंतर सोमवारी मी फ्रीजर क्लीन केलेला आहे. एकाच दिवशी क्लीन करणं थोडंसं माझ्यासाठी हायट्रिक झालेलं होतं आणि मुलेही घरी असल्यामुळे मला झालेलं नाही, त्यामुळे हा 2 दिवसाचा व्हिडिओ आपल्याला येत आहे. व्हेजिटेबल बॉक्समध्ये ना मी एक कपडा घालून ठेवलेला असतो कायम, त्यामुळे खालचं व्हेजिटेबल बॉक्स खराब होत नाही. आणि तोच सेम कपडा मी आत्ता काढला होता तर तो मी सिंकमध्ये म्हणजे घातला आहे. त्याचं कारण असं की मागे मी एकदा ना ज्यावेळेस हे फ्रीजमधले सगळे प्लेट्स वगैरे असतात ते मी धुवायला गेली ना त्यावेळेस माझ्या हातातनं एक प्लेट निसटली आणि सिंकमध्ये पडली आणि त्याचे एवढे तुकडे झाले ना, अक्षरशः फुटले आणि त्याचं मटेरियल पण त्या ग्लासचं वेगळंच असतं आणि मग मला काढायला खूप त्रास झाला, सिंकमध्ये पूर्ण चिटकून बसले होते ते. मग थोडंसं कपडा वगैरे जर घातला ना सिंकमध्ये, जर एखाद्या वेळेस साबणामुळं प्लेट वगैरे निसटली तरी फुटणार नाही किंवा फुटली तरी आपल्याला नंतर म्हणजे कलेक्ट करायला तेवढा त्रास होणार नाही. म्हणून मी काय केलं ना, खाली एक कपडा घातलेला आहे. सहसा माझ्या हातनं काही फुटत नाही किंवा कुठलंही नुकसान होत नाही, पण बघा आपण एखाद्या वेळेस होतं असं की न कळत आपल्या हातनं चूक होते. आणि मला मग नंतर मी सॅमसंगच्या ना शोरूममध्ये जाऊन मी दुसरी प्लेट वगैरे मागवलेली होती आणि त्याची कॉस्टही मला भरपूर पडली होती. त्यामुळे ना अगोदरच प्रिकॉशन घेतलेलं बरं असं मला वाटलं. आणि शिवाय आपण एक्सपिरियन्सनीच सर्व काही शिकत असतो. तर आणखी एक मला आपल्याला सांगायचं आहे, मी दर 3 महिन्यांनी ना फ्रीज डीप क्लीन करते. त्यावेळेस हे प्लेट्स वगैरे मी सगळे म्हणजे घासते. मी स्पॉन्जच्या घासणीने हे सर्व मी घासून घेतलेलं आहे. आणि 15 ते 20 दिवसांनी एकदा मी पाण्याचा स्प्रे वगैरे फ्रीजमध्येच करून डायरेक्टच मी तो वाईप करत असते वायपरच्या वगैरे मदतीने. म्हणजे स्कॉच ब्राईटचे जे आपले फरशी वगैरे हे सॉरी गॅस वगैरे पुसायचे जे क्लॉथ हे असतात ना, स्पॉन्ज असतात ना, त्यांनी मी वाईप करून घेत असते. जर आपल्याला धुवायचं नसेल किंवा फुटण्याची वगैरे रिस्क नको असेल तर आपण तसंही करू शकता, पाण्याचा स्प्रे टाकून फक्त वाईप करून घेऊ शकता. आणि आपण बघू शकता मी फ्रीजच्या मागच्या साईडला पूर्ण जाळ्या वगैरे झालेला, कचरा वगैरे झालेला पूर्ण झाडून घेतलेला आहे. आणि खालच्या साईडला ना थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे बाथरूम क्लीन करायचं जे आपलं हार्पिक असतं ना ते थोडंसं मी पाण्यामध्ये डायल्यूट केलेलं आहे आणि ते पाणी मी अगदी अर्धा ग्लास असं पाणी मी त्या फरशीवरती टाकलेलं आहे. मागचं पोर्शन खूप खराब झालेलं होतं आणि फ्रीज बहुतेक आपला खूप हेवी असतो, त्यामुळे सारखी आपण हे करत नाही, म्हणजे मागे पुढे वगैरे करत नाही, त्यामुळे ना खाली बरीच डस्ट आणि कचरा वगैरे झालेला होता. 2-3 महिन्याला जरी क्लीन केलं ना परत खाली काहीतरी जातच असतं, त्यामुळे ना मागचंही पूर्ण मी क्लीन करून घेतलेलं आहे. मी कॅमेरा तिथेपर्यंत नेऊ शकले नाही, त्यामुळे आपल्याला मी तो पोर्शन दाखवू शकले नाही. आणि बघा पूर्ण सगळं धुवून मी घेतल्यानंतर ते वाळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि जो पाण्याचा स्प्रे मी फ्रीजमध्ये जो मारून ठेवला होता त्यामुळे ना बरंचसं म्हणजे जे काही फूड पार्टिकल्स वगैरे अडकलेले असतात फ्रीजमध्ये किंवा काही सांडलेलं असतं ते लूज होण्यासाठी मदत होते. आणि अशा पद्धतीनं वाईप केल्यानंतर लगेचच स्वच्छ होतं, म्हणजे लगेचच काही झालं नाही, बराच वेळ मला साफ करायला लागला. ते कणच असतात ना जे फूडचे वगैरे असतात, परत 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 पुसल्यानंतर ना ते व्हाईट असं पूर्ण असल्यामुळं ते दिसत असतात, त्यामुळे एक एक कण ना कण, एक एक फूड पार्टिकल व्यवस्थित अशा पद्धतीनं मी पुसून घेतलेलं आहे. जास्ती फ्रीज माझा घाण झालेला नव्हता, पण मोस्टलीच ना फ्रीजमध्ये दूध सांडलेलं होतं. दुधाचं मी जे पॅकेट ठेवते ना तर तेच पूर्ण लीक होऊन ना फ्रीजमध्ये पूर्ण सांडलं होतं आणि मला माहिती नाही म्हणजे पॉकेट वगैरे लीक आहे म्हणून. आणि मी नंतर बघते तर काय फ्रीजमध्ये पूर्ण ते सांडलेलं होतं. मी काढून लगेचच्या लगे क्लीन केलं, पण ती एक सल माझ्या मनामध्ये होती की पूर्ण मला फ्रीज काढून एकदा डीप क्लीन करायचं आहे. तर ते थोडंसं वाळलेले कण होते. तर आज म्हणलं दोन-चार दिवसाखालचीच ही घटना आहे, फ्रीजमध्ये दूध सांडलेली, पण मी लगेच फ्रीज क्लीन करायला घेतला. आणि मोस्टली मी दर 3 महिन्यांनी एकदा फ्रीज डीप क्लीनिंग करतच असते. मोस्टली ऑर्गनाइजच केलेलं असतं माझं फ्रीज, पण काय होतं ना बरेचदा आपण घाईच्या वेळेस ना सामान इकडे तिकडे ठेवतो, म्हणजे शाळेचा डब्बा वगैरे आता चालू झालेला आहे तर सकाळच्या वेळेस पटकन करण्याच्या नादामध्ये ना थोड्याशा वस्तू इकडे तिकडे होतात. आणि आमच्याकडचं वातावरण थोडंसं क्लाउडी आणि मॉइस्ट असल्यामुळे ना बरंचसं काही सामान मी फ्रीजमध्ये ठेवत असते, त्यामुळे ना थोडासा गोंधळ उडतो. मोस्टली तर सगळं व्यवस्थित मी ऑर्गनाईज करण्याचा प्रयत्न करतच असते, पण थोडंसं इकडे तिकडे होत असतं. जे काही होतं ना ते मी कोरड्या कपड्यांनी पुसून घेतलेलं आहे, म्हणजे सगळे हे प्लेट्स वगैरे, आणि आता ते मी फ्रीजमध्ये लावतीये. आणि आपण ऑब्झर्व जर केलेलं असताल तर मी वरच्या साईडचं जे सामान होतं ना ते उभा टाकून गॅसच्या ओट्यावरती काढून ठेवलेलं आहे आणि खालच्या साईडचं जे सामान होतं म्हणजे खालच्या 2 प्लेट्स च्या मध्ये जे सामान होतं ना ते बसून मी खालच्या खाली ठेवलेलं आहे. म्हणजे मी ऑर्गनाईज करताना किंवा अरेंज करताना मला त्याच पद्धतीने अरेंज करता येईल, म्हणजे वरचं सामान थांबल्या थांबल्या अरेंज होईल आणि खालचं सामान मी बसून व्यवस्थित अरेंज करू शकते. आणि फ्रीजच्या वर ना नेहमी एक मी कपडा अंथरून ठेवलेला असतो, त्यामुळे फ्रीज जास्त खराब होत नाही. तर तो पण मी कपडा काढून घेतलेला होता आणि सेम त्याच म्हणजे स्पॉन्जच्या घासणीने ना तोच सेम स्प्रे मारून मी व्यवस्थित फ्रीज असा वरच्या साईडनी घासून घेतलेला आहे आणि स्वच्छ कोरड्या कपड्यांनी पुसून घेतलेला आहे. आणि स्टॅपलायझर जे असतं आपलं ते ना मी त्याच्यावरती पण मिस्टर मसलचं स्प्रे मारलेला आहे आणि लगेचच मी टिश्यू पेपरनी वाईप करून घेतलेला आहे, म्हणजे रियुजेबल टिश्यू पेपरनी मी लगेच वाईप करून घेतलेला आहे, म्हणजे ते सुद्धा स्वच्छ होईल. त्याच्यामध्ये ते स्प्रे जाण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला लगेचच पुसून घ्यावं लागतं. तर बघा पूर्ण फ्रीज क्लीन झालेला आहे आणि आता मी अरेंज करते सामान. आणि मोस्टली काय असतं ना, जे एक्सपायर झालेलं सामान असतं ते काढून टाकते मी नेहमीच, म्हणजे फ्रीज डीप क्लीनिंग करताना. पण यावेळेस एक्सपायर झालेले कुठलेच आयटम नव्हते, सगळे म्हणजे चांगले व्यवस्थितच होते. त्यामुळे ना मी काहीही काढलं नाही आणि व्यवस्थित मी जसंच्या तसं अरेंज केलेलं आहे. ड्रायफ्रूट्स वगैरे होते, कॉर्नफ्लॉवरचं पीठ होतं आणि रागीचं पीठ वगैरे होतं, ते सगळं मी ठेवलेलं आहे. सॉसेस वगैरे होते आणि बरंचसं सामान माझं फ्रीजरमध्ये पण मी ठेवलेलं आहे. आपल्याशी मी थोड्या वेळात शेअर करीनच. म्हणजे जे काही आपल्या वापरातलं रोजचं असतं ना तेच फ्रीजमध्ये मी ठेवत असते. आणि थोडासा मी खराबही होण्याचा विचार करते, म्हणजे बाहेर जर ठेवलं तर खराब होतं, त्यामुळे बऱ्याचशा वस्तू मला फ्रीजमध्ये ठेवाव्या लागतात. आणि आपण बघताल तर भाजीच्या वरचे जे दोन पोर्शन आहेत बॉक्सच्या ते पूर्ण म्हणजे दररोज लागत नाही ते सामान, पण असं होतं ना की फ्रीजमध्ये ठेवायलाच हवं ते, नाहीतरी खराब होतं. आणि जे मी आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं होतं, मी पन्याचं जे पल्प काढून ठेवलेलं होतं ते, आणि मी आंब्याचा जामही बनवलेलं होतं, मँगो जाम, ते पण मी ठेवलं. आणि डोरच्या साईडला बरेचसे काही लोणच्याच्या वगैरे बॉटल्स मी सगळ्या अरेंज करून ठेवलेल्या आहेत. आपण मला सांगा की आपल्या फ्रीजमध्ये काय काय असतं, आपण मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा मायोनीज आणि मुलांचं हॉर्लिक्स, कोको पावडर अशा बऱ्याचशा वस्तू असतात, कस्टर्ड पावडर आणि हे MTRचं बादाम मिल्कचं पावडर आहे ते पण मी फ्रीजमध्ये ठेवते. वर जर ठेवलं ना तर मध्ये जाळ्या लागू शकतात किंवा मुंग्या होतात, त्यामुळे ना एका बास्केटमध्ये मी हे सगळं अरेंज करून ठेवलेलं आहे. हे टँक आहे आणि म्हणजे टँकचं जे आपलं असतं ड्रिंक ते आहे आणि सगळे मी असे बास्केट वगैरे ऑर्गनायझर करून ठेवलेले आहेत. आणि ही कॉफी आहे जी की मला रोज लागते, तीही मी फ्रीजमध्येच ठेवते. बाहेर ठेवल्यानंतर घट्ट होते ती. आणि एका बास्केटमध्ये ना मी रोजची वापरायची लसण, आलं, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता असं सगळं अरेंज करून ठेवत असते. तर तेच मी येथे सगळं ठेवलेलं आहे. दही वगैरे असतं. तर बघा आता हा नेक्स्ट डे म्हणजे सोमवारचा हा व्हिडिओ आहे आणि माझं फ्रीजर तेवढं क्लीन करायचं राहिलं होतं तर मी आता तेच क्लीन करते. व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी काय केलं ना, अगोदर सगळं पोर्शन जे मी फ्रीजरमध्ये असतं ते बाहेर काढलं आणि जे डोर साईडला ऑर्गनायझर असतात ते पण मी धुवून वगैरे घेतले. आणि आता मी सेम तोच पाण्याचा स्प्रे केलेला आहे आणि त्याच्याने ना मी पूर्ण फ्रीजरमध्ये सगळं वाईप करून घेते. आणि फ्रीजरचं काय असतं ना, जास्ती वेळ बंद ठेवायला येत नाही, त्यामुळे मी पटकन अगोदर सगळं केलं, काढून घेतलं आणि सामान बंद केल्यानंतर फ्रीज आणि सगळं पुसून वगैरे घेऊनच मी कॅमेरा चालू केला. आणि पुसून वगैरे घेतल्यानंतर या बास्केटमध्ये ऑर्गनायझरमध्ये पूर्ण मसाले आहेत जे की एक्स्ट्रा असतात. पावभाजी मसाला, छोले मसाला, बरेचसे मसाले आपण फ्रीजमध्ये ठेवत असतो, तर त्याला एक मी ऑर्गनायझर केलेला आहे. आणि आपण बघू शकता इथे मी मैदा म्हणजे तांदूळाचं पीठ आणि सगळं असं कॉर्नफ्लॉवरचं जे मी ओपन केलेलं पॅकेट आहे ते आणि हा मिल्क पावडरचा डब्बा आहे आणि बरेचसे असे आयटम असतात ते पण मी एका बास्केटमध्ये ऑर्गनाईज केलेले आहेत. आपल्याही फ्रीजमध्ये बरंचसं सामान असेल पण असं बास्केटमध्ये ऑर्गनाईज केल्यानंतर ना इकडं तिकडं म्हणजे जात नाही आणि व्यवस्थित ऑर्गनाईज होतं. म्हणजे जे आयटम सेम असतात ते एका बास्केटमध्ये आणि म्हणजे सेम आयटम वेगवेगळ्या बास्केटमध्ये असं आपल्याला अरेंज करायचं आहे. आणि बरेचसे हे वाटाणे आहेत जे की मी डीप फ्रीज करून ठेवत असते, तर ते सगळे मी इथे ठेवलेलं आहे. आणि बॉटलमध्ये हे मसाले आहेत जे की मी डेली यूज करत असते, तर ते मसाले मी इथे डोर साईडला ठेवलेले आहेत, म्हणजे बॉटलमध्ये ठेवलेले होते ते, आणि बाकीचे मी बास्केटमध्ये ऑर्गनाईज केलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं माझं पूर्ण फ्रीज आणि फ्रीजर क्लीन करणं झालेलं आहे. जर आपल्याला हा माझा आजचा फ्रीज क्लीनिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायला मिळतील. हा व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे पण मी शक्यतो सगळं कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपण बघू शकता मी आता पूर्ण बाहेरून कॉलिन स्प्रे केलेला आहे आणि बाहेरून सगळं फ्रीज मी क्लीन करतेय. आणि जेन्युनली सांगते, कुठलाही व्हिडिओ करायला किंवा हा तर स्पेसिफिक व्हिडिओ बनवायला ना भरपूर मेहनत लागते, त्यामुळे आपल्याला रिक्वेस्ट आहे की आपण व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you for watching, bye bye.